Marathi शब्दांच्या योग्य उच्चाराबाबत अमिताभ आग्रही. अमराठी बच्चनने सुधारले मराठी उच्चार. गायक सुदेश भोसले यांनी अमिताभ यांच्या लक्षात आणून दिली चूक. लक्ष्मण हाकेंच्या निशाण्यावर जरांगे. जरांगेंचं आंदोलन शरद पवारांच्या इशाऱ्याने. ओबीसी नेता लक्ष्मण हाके यांचा गंभीर आरोप. पोलिसांना एका दिवसाची सुटी द्या, दाखवतो. आमदार नितेश राणे यांचं वक्तव्य. वाचाळवीरांनो, आपल्या मर्यादा पाळा. शिंदेंच्या उपस्थितीत शिंदेंच्या आमदाराला अजित पवारांचा इशारा. मुसलमान बनवतायत बनावट पॅन कार्ड. मुंबई भाजपा उपाध्यक्ष आचार्य पवन त्रिपाठींची फडणवीसांकडे तक्रार. फडणवीसांनी दिले तात्काळ चौकशीचे आदेश. सर्व अर्जदारांच्या खात्यात रक्कम पोहोचली. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा दावा. शिंदेंना काळे झेंडे दाखवण्याचा काँग्रेसचा प्रयत्न फसला. काँग्रेस पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी घेतलं ताब्यात. आज दीड हजार, उद्या तीन आणि नंतर आणखीन जास्त रक्कम मिळेल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य. एक राष्ट्र एक निवडणूक प्रस्तावामुळे विरोधकांना पोटदुखी. लोकशाही संपवण्याचा भाजपाचा प्रयत्न. जयंत पाटील आणि जितेंद्र आव्हाडांची प्रस्तावावर टीका.